दर्शक हो नमस्कार. सोलापूर टाइम्स आणि जनसंवाद न्यूज नेटवर्कमध्ये आम्ही आपलं स्वागत करतोय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे आणि असं असताना मंगळवेढा तालुक्यातील लक्ष्मीदहिवडी या जिल्हा परिषद गटात आपण आहोत. लक्ष्मीदहिवडी या गावातून आपण ग्राउंड रिपोर्ट घेतोय आणि असं असताना एकंदरीत या गावातील नागरिकांच्या काय प्रतिक्रिया येतात, आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीकडे कशा पद्धतीने बघतायत, स्थानिक विकास असू दे, काय अडचणी आहेत, अडचणी सुटत आहेत का, आमदारांची कामं कशी आहेत आणि एकंदरीत खरं तर महानगरपालिकेला जो भाजपाचा मोठा विजय झाला होता त्याचा कुठेतरी परिणाम आहे का आणि असं असताना भाजपाला कसं वातावरण आहे, विरोधी पक्षाला कसं आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीकडून करुणा शिवशरण हे नाव अंतिम झालेलं आहे जिल्हा परिषदेसाठी. पंचायत समितीची नावं देखील लवकरच समजतील. असं असताना एकंदरीत काय वातावरण आहे, कोणत्या उमेदवाराला कल आहे किंवा आमदारांची कामं कशी आहेत, विकास कसा आहे, टोटल आपण चर्चा करणार आहोत. नागरिकांशी संवाद साधूयात. आमदार साहेबांनी कामं केली का?
केले ती पाण्यात चालू आहे काम.
जिल्हा परिषदेला आता त्यांच्याकडून करुणा जनार्दन शिवशरण या उमेदवार असणार आहेत. कशा पद्धतीचं वातावरण असेल आणि गावात कसं वातावरण?
नाही, गावात पाण्याचं समाधान भावून काम केल्यामुळे काय वातावरण चांगलं राहणार आहे.
आणि करुणा शिवशरण जे उमेदवार असणार आहेत जिल्हा परिषदेचे, त्यांना वातावरण कसं असेल?
ते आमदार साहेबाचं असल्यावर चांगलंच वातावरण राहणार आहे त्यांना.
म्हणजे आमदारांनी कामं केल्यामुळे
आमदाराच्या कामावरच त्यांना चालणार आहे.
जास्त चालतील.
हो.
आणि पंचायत समितीचे उमेदवार ते पण चालतील का?
हो, चालते ते आमदार साहेब चालणारच की.
स्टँडिंग आमदार असल्याचं त्यांना उमेदवार.
होय, आमदारच्या इथे सरपंच बी आहेत आमदारचे, त्यामुळे काय ग्रामपंचायत आमदारचीच आहे.
म्हणजे भाजपाला पोषक वातावरण आहे म्हणा.
हो आहे.
काही निवांत बसला.
काय बसलो जेव्हा.
बर, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत, वातावरण कसं आहे, कोणाला आहे?
बरं आहे, बरं आहे वातावरण हे काय.
बर, सध्याचे तुमचे आमदार समाधानदादा आवताडे आहेत, विकास कामं कशी आहेत त्यांची?
होय, बरं. अवताडे अवताडे हा. चांगले आहे ती.
बर.
बेस्ट कामाला आहे की नाही. आमच्या घरीच उभा राहणार की नाही तोरकरी वकील. <laughs> राहणार आहे, मुलगाच आहे माझा.
बर बर बर
हा वकील.
बर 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 बर.
हा, उभा राहणार आहे. हा.
हा हा हा.
तो नगरीवाडा राहतो.
कोणाला बर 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 बर.
हा हा.
ठीक. विकासाबाबत काय मत आहे?
चांगला आहे विकास.
आमदार साहेबांची विकास काम
पहिल्यापासून चांगले आहे.
पहिल्यापासून.
इथं बोलूच हजर आहे. <laughs> त्याचं काय ना निवडणूक जर तर आता पाण्यासाठी त्यांनी चांगले प्रयत्न केले आमच्या गावाला.
पाणी प्रश्न सुट म्हणजे कामं व्हायला लागलीत म्हणायचं, विकास कामं.
हे मग होय, चांगलं केलं. व्हायला मुख्यमंत्र्याला आणला इथे त्यावेळेला त्यांनी.
हा, फडणवीस साहेब मुख्यमंत्री आलते की गेल्या वर्षी.
होय, मग काय नाही, त्यावेळेला कार्यक्रम झालाच की त्यांच्या हस्ते पाणी पूजा त्यांच्या हस्ते झाली पाणी.
हा, बरोबर.
हा, अवताडे.
हा, विरोधक तर म्हणतात पाणी प्रश्न सुटला नाही आणि काय केलं नाही.
नाही, हे लोकांचे काय म्हणजे प्रयत्न करतात, प्रयत्न करतात.
हम्म.
हो, ते गावाशी त्यांचं काय ते गावात जे मंदिर चांगले.
हा, उद्या पण गंगाधर मसरे.
नमस्कार, काय नाव आपलं? बर, लक्ष्मीदहिवडी गावातच राहताय.
हां, होय.
बर, काय म्हणताय, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत, कशा पद्धतीचं वातावरण असणार आहे?
आताच अजून जड बीड अजून पार्टी अजून कोण समिचारी कोण हे अजून मिटिंगच चालू आहेत.
कोणाच पारडं जड आहे? हम्म, हम्म. बर.
अजून नाही, उद्यापासून अर्ज भरणे करणे वगैरे.
हम्म, हम्म, हम्म.
पारडं जड बीड आता लगेच काही कळत नाही.
कळत नाही. दोन उमेदवार फायनल झाले आहेत.
हां.
भाजपातर्फे करुणा जनार्दन शिवशरण असतील आणि समोरून नाव येतंय कोमल साळुंके यांचं पण नाव.
हां.
ही रंगत कशी होईल? फाईट?
साळुंके नाही, ढोबळे. ढोबळे ढोबळे, हां, ढोबळे.
हा, कोमल ढोबळे साळुंके. हा, बरोबर, कोमलताई ढोबळे.
हम्म. हम्म. हम्म.
कसं असेल वातावरण, फाईट?
फाईट लागणारच आहे.
होय.
सुरूच आहे.
हम्म.
हम्म.
विकासाबाबत काय मत आहे? कशी विकास कामं व्हायला लागलीत का?
विकास कामं झाले, ते आमदारांनी केली ते उगं मी जरी विरोधी पक्षात असलो तरी कामं केली. हे कामं केली.
केलीत, काम केलंय का? बरं.
हम्म.
गेल्या वर्षी मुख्यमंत्री आले होते, ते पाण्याचा प्रश्न उद्घाटन होते.
हम्म. ते चालू आहे, काम चालू आहे ते.
मग तो जो मुख्य प्रश्न होता या भागातील, ते प्रश्न सुटला असं वाटतंय का?
हम्म. हम्म. हो, अजूनच चालू आहे, प्रगतीपथावर आहे.
हम्म, हम्म.
हम्म.
जरी तुम्ही विरोधक जरी असला तरी पण चांगल्या कामाला चांगलं म्हणताय.
हां. होय, बरोबर आहे.
हा.
मग म्हणावं लागते त्याला काय असतं.
खर तर एक सजग नागरिक या नात्याने काकाशी संवाद साधताना जी कामं खरं तर व्हायला लागली ती त्यांचं श्रेय देखील देताना दिसत आहेत. लक्ष्मीदहिवडी गटातील इतरही काही नागरिकांशी ऑल ओव्हर संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. एकंदरीत कशा पद्धतीनं बघतात? खर तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका अगदी तोंडावर आलेत. 21 तारीख शेवटची मुदत आहे फॉर्म भरण्याची आणि असं असताना हा 27 तारखेला अर्ज माघारी.
27 तारखेला कळणार बा.
दहिवडी गटात असताना अनेक जण आपल्याशी भेटत आहेत, त्यांच्याशी संवाद साधत आहोत. इतरही नागरिक आहेत. नमस्कार, काय नाव आपलं?
राजकुमार आनंद कांबळे.
बर, जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागली ती, भाजपातर्फे करुणा शिवशरण हे नाव अंतिम झाले.
हां.
अजून पुढून आणखीन काही नावं फायनल होतील. कशा पद्धतीचं वातावरण असेल, कोणाला वातावरण आहे?
ठीक, भाजपचंच राहणार आहे आता.
का हो?
सगळीकडे भाजप आहे, आता आपण भाजपचंच राहणार आहे ना.
बर, आमदार सध्याचे आमदार.
आमदार तर आमचे आहेतच पहिले, त्यामुळे काय अडचणच नाही ना.
बरं, विकास कामाबाबत काय मत आहे? विकास करायला लागले?
काय नाही, आतापर्यंत तर आमच्या दादानं सगळ्या आम्हाला दिलेलंच आहे, त्यामुळे काही टेन्शनच नाही.
हम्म. गेल्या वर्षी मुख्यमंत्री पण आलते.
आलं ते
हम्म. पाण्याचा प्रश्न सुटलाय.
सुटलंय, दादाने आणले, पाईपलाईनची पूजा झाली, सगळं संपलंच ना आता.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळे विषय अडचण म्हणून आता दहिवडीला फक्त दादाने सगळं काही सहकार्य केलेलं आहे.
म्हणजे बऱ्यापैकी विकास होतो आता. हे रस्ते पण चांगल्या क्वालिटीचे.
रस्ते दादा या काळातलंच आहे, आता तयार झालेला हीच आहे रस्ता.
हम्म, हम्म.
फक्त आता एवढंच राहिलं की ब्लॉक टाकतो म्हणते ते अजून टाकलं नाही एवढंच.
हा हा हा. हा, पलीकडे हा.
पलीकडे अलीकडे.
पण बऱ्यापैकी पावसाळ्यातला प्रश्न तर सुटला. ही रस्ते चांगले येताना आणि गाव स्वच्छता पण एकदम चांगली दिसते.
हां. आणि त्यात हाय व्यवस्थित आहे.
आजोबा, काय वाटतंय, आमदारांची कामं कशी वाटते ते?
चांगली आहे ती.
खरं चांगली ते?
होय.
करा. विकास व्हायला लागलाय का?
विकास व्हायला लागला आहे.
आमदाराची कामं कशी आहेत?
आमदारचे काम चांगले आहेत.
बर, आता वातावरण कोणाला असेल?
वातावरण भाजपचंच आहे ते.
भाजपचंच आहे.
हां, भाजप आतापर्यंत सत्य चौकडं झालेलं आहे, त्यामुळं भाजपचंच सत्ता येईल.
कशामुळं? बर बर बर. विकास कामं, गावातली विकास कामं कशी आहेत?
चांगले आहे ती.
बर, मुख्य अडचणी वगैरे काय नाही ते बऱ्यापैकी सोडवले जातात का?
होय. काय नाही, काय नाही. होय.
राहिलेत किंवा जे निवडून आलेत त्यांनीच दहिवडीच्या गावासाठी काहीतरी करावं.
हम्म. हम्म.
जे काय प्रकल्प होते ते येते जाते, त्याचं व्यवस्थित तिथे निवारण होत नाही, अडचणी येते, भांडणं होते.
बऱ्यापैकी अभ्यास दिसतोय.
हां,
कुठला उमेदवार चालेल झेडपीला? कुठल्या पक्षाचा उमेदवार जाऊ दे, भाजपाचा चालेल का ऑपोजिट?
आता इथं पक्षाचा म्हणजे पक्षाचा विषयच नाही, इथं फक्त जनतेसाठी काहीतरी करून दाखवणारा कोणतरी पाहिजे.
हम्म. बर.
पक्ष हा नाहीच आहे, पक्ष नकोच आहे.
हम्म.
किंवा त्यानं काहीतरी करून दाखवून पक्षाचं नाव लौकिक करावं, काहीतरी केलं पाहिजे त्यानं.
म्हणजे सक्षम उमेदवार मिळाला पाहिजे.
हां, पक्ष आपोआपच येतोय, उमेदवार चांगला पाहिजे, काहीतरी गावासाठी केलं पाहिजे, आपलं गाव म्हणून किंवा आपला गावचा विकास काहीतरी म्हणून काहीतरी केलं पाहिजे.
हम्म. बर. हम्म. SC महिला आरक्षित जागा आहे, भाजपातर्फे करुणा शिवशरण हे नाव समोर येत आहे, काय त्याबद्दल काय कल्पना?
नाही, अजून तर काय मला कल्पना नाही किंवा कोणाला काय समजलं नाही इथं, काय अशा काय गोष्टी काय माहीत नाहीत आम्हाला अजून.
बर, विकास कामं झाली पाहिजेत.
गावचा विकास झाला पाहिजे असताना गाव शिकले सवरलेलं आहे, मोठं गाव आहे, सगळ्यात जास्त शिक्षक लोकांची संख्या जास्त आहे गावात, पण प्रगतीच्या मानानं वाटत नाही, कारण प्रगती होत नाही, एवढंच मला सांगायचं आहे यातून.
हम्म. हा हा हा. हम्म. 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 हम्म.
दत्तात्रय लक्ष्मण पाटील.
पाटील साहेब, काय वाटतंय आता निवडणुका तर आलेत, स्थानिक विकासाबाबत काय मत आहे?
हां हां.
आमदार साहेबांची विकास कामं असू दे किंवा काय, कशा पद्धतीने बघताय?
आमदाराचं काम एकदम चांगलं आहे.
बर. आता हम्म.
आमचं मत किती का भाजप उंचीवर जाईना, कुठं भाजपशिवाय आम्ही मत देणार नाही.
हम्म. बर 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 बर.
हा, वैयक्तिक मत सांगायला काय हरकत नाही.
हा हा हा.
हां
आता सोलापूरच्या महानगरपालिकेचा निकाल माहीत असेल, तिथं 102 पैकी 87 आले.
हां.
हम्म. म्हणजे भाजपाची कामं चांगली आहेत म्हणून.
भाजपाची कामं चांगली आहेत. भाजपाचा विजय रामाचा विजय. माझं मत बरं का, तुम्ही सर गावाचं मत विचार.
बरं, ठीक आहे.
हां
लक्ष्मीदहिवडी जिल्हा परिषद गटात भाजपातर्फे करुणा शिवशरण हे जिल्हा परिषदेचे उमेदवार असणार आहेत.
हां. बर.
कसं वातावरण असेल? तुमचं मत, अंदाज काय, कशा वातावरण तुमचं?
उमेदवार कोण का असेना, कमळ बघितलं की शिक्का तिकडे जाणारच, बटन तिकडे जाणारच.
हम्म.
माझं मत अधिक मला जमेल तेवढं मी करणारच.
हम्म. बर बर बर. लयच पॉझिटिव्ह, सकारात्मक आहे तुम्ही.
मला ते अयोध्येचं राम मंदिरमुळे इतका मी वेडा माणूस आहे की दुसरं मला कोण काय दिसत नाही बघा.
हा. हम्म. बर बर बर. हम्म. आणि आमदार समाधानदादा आवताडे आहेत, त्यांच्या कामाविषयी काय मत आहे तुमचं?
हां. अहो, अत्युत्तम काम आहे त्यांचं.
बर.
हां.
त्यांच्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार जे भाजपाचे असतील त्यांना पोषक वातावरण असणार का?
पोषक वातावरण आहेच, दहिवडी तर आहेच आहे, पण बाकीचं इतकी अवघा आमच्या काही 100 100 काही हिंडणं शक्य आहे का?
हम्म. गावातलं गावात लीड कोणाला जाईल?
गावातून चांगलं आहे.
कमळ.
होय.
हां.
बरोबर. एकंदरीत स्थानिक विकास असू दे किंवा भाजपाचे तत्व असू दे, यामुळे भारतीय जनता पार्टीला पोषक वातावरण असल्याचं देखील नागरिकांकडून बोललं जात आहे. इतरही काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. त्या गावात पण विकास व्हायला लागलाय.
होय होय, चांगलं आहे सगळं, ऐकायला मिळतं, आनंदाचा प्रश्न आहे सगळं. हां, चांगलं आहे, चांगलं आहे ते.
आमदार साहेबांची कामं चांगली आहेत म्हणायचे.
हां, समाधान आहे.
बरं. हां.
कानावर येतं ते नटायचं आपल्याला ह्याला.
बरं, विरोधक म्हणते ते कामं होत नाही, ते काय होत नाही ते.
नाही, विरुद्धच काय, त्यांना मया कमी असते म्हणायचं, मयानं कामं होते ते असं म्हणायचं.
बर.
हां, पण व्हायला लागले ते कुणाला कावाय नाही मयानं.
हम्म. पण कामं व्हायला लागली ती म्हणत एकंदरीत. हम्म.
आता तुम्ही कसं चाप असताय तसं ती बी मयानं चाप असते असं म्हणायचं.
हम्म. हम्म.
हे ज्ञान द्यायचं ह्यातला समाधान आहे ही. हां.
लक्ष्मीदहिवडी.
इथलंच आहो.
हा, इथलंच आहे.
बर. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत.
हां,
भाजपातर्फे करुणा शिवशरण मैदानात आहेत. समोरचा उमेदवार अजून ठरायचा आहे.
बरं बरं.
कसं वातावरण असणार आहे, कुणाला काय?
एक नंबर होणार.
कोणाला? करुणा शिवशरण.
हां, अवताडे.
बर. आमदार साहेबांची कामं कशी आहेत?
एक नंबर काम केलं आहे त्यांनी अजून तर का एक नंबर झाला.
विकास व्हायला लागलाय का?
हा, होय, विकास व्हायला लागला सगळीकडे आमच्याकडे तर.
बर.
सहकार्य आहे.
हम्म.
मग एक नंबर सहकार्य आहे त्यांचं. आम्हाला तर आठवते सगळीकडे अजून चांगला आहे आमदार.
एक नागरिक म्हणून काम करणारा आमदार आहे असं वाटतंय का तुम्हाला?
एक नंबर काम करणार आमदार आहे ते.
बरं, पुढच्या निवडणुकीला त्याच्यामुळे भाजपाला पोषक वातावरण आहे का?
एक नंबर त्याला सुद्धा निवडून देणार आहे ते गावाली. हां हां, एक नंबर.
बर बर. ठीक. काय नाव आपलं?
अझर नदाफ.
बर. कशा पद्धतीने बघताय आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुका तोंडावर आलेत. भारतीय जनता पार्टीकडून करुणा शिवशरण हे नाव अंतिम होताना दिसत आहे, अंतिम झालेलं आहे. कसं वातावरण असणार आहे भाजपाला, कसं वातावरण असणार आहे, विरोधी पक्षाला कसं असणार आहे?
भाजपाला चांगलं आहे वातावरण.
बर.
तसं समाज आमदार साहेबाचं काम चांगलं आहे.
का वाटतं असं?
त्यांनी भरपूर दिवसांना पाणी वगैरे इथं सोय केलेली आहे पाण्याची.
हम्म. हम्म.
हे चालू आहे काम वगैरे पाण्याचं. त्यामुळं पस्तीस गावाचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. त्यामुळे त्यांचं आमदार साहेबांनी जे कोणी व्यक्ती देईल ते निवडून येण्याची 100% गॅरंटी आहे.
म्हणजे भाजपाला पोषक वातावरण आहे.
भाजपा, हां, आमदार साहेब, हां.
विकास कामं मनापासून वाटते का व्हायला लागली तर?
हां, हो हो, छान केले, चांगले केले, पहिल्यापासून चांगले केलेले.
हम्म.
हां.
एकंदरीत झालेल्या विकासामुळे भारतीय जनता पार्टीचे जे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार असणार आहे त्यांना पोषक वातावरण आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
अशाच पद्धतीनं आणखीन काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात, कशा पद्धतीचे एकंदरीत वातावरण असेल. नमस्कार, काय नाव आपलं?
युसुफ शेख.
बरं. जिल्हा परिषदेसाठी भारतीय जनता पार्टीकडून करुणा शिवशरण हे नाव समोर येत आहे जिल्हा परिषदेचे उमेदवार म्हणून.
हं. बरं. बरं बरं.
कशा पद्धतीने बघताय, कोणाचं वातावरण असणार आहे, काय गणित असणार आहे ते एकंदरीत?
नाही. नाही, गणित जर वातावरण जर असलं, कसं आहे माहिती आहे का, लोकांची मनाची परिस्थिती कशी झाली माहिती आहे का, कामं करण्याची.
हम्म. हं.
आता कसं आहे, आर्थिक बाजूनं जर झालं, पैसा दिला तर काही मतदान निघून जाते ते.
बर.
हां, पण कसं आहे, कामावर सध्या कोण बोलत नाही, त्याच्यामुळे जे काम करेल त्यालाच मतदान जास्त करून भेटेल.
हं.
आता सध्या जर वातावरण असं आहे.
मतदारसंघातील विकास कामाबाबत काय मत आहे?
विकास कामं आता सध्याला विकास आता ह्या जर धरलं ह्या इकडल्या सगळ्या भागातलं तर विकास कामं आता सध्या तर कमी झाले, ते ठराविक प्रकार झाले, ते काय काय झालं नाही ते.
हं. बर.
त्याच्यामुळे आता उमेदवार कोण निघणार आहे आणि कोण देणार आहे त्याच्यावर पुन्हा पुन्हा ठरणार कसं आहे ते.
हं. बर बर. काय नाव आपलं?
सुखदेव रामचंद्र बनसोडे.
बर. आमदारांची विकास कामं आहेत का इथे?
हाय की चालूच आहे की त्यांनी.
व्हायला लागलेत का?
होय.
बर. निवडणुकीत कोणाला कुठल्या ह्याला वातावरण असेल?
आता वातावरण तसं कसं सांगायचं देवा.
नाही नाही, तुमचं मत काय म्हणता ना, तुमचा अंदाज काय अंदाज?
अंदाज आता काय मग आता कुठल्या पक्षाचा हे होते होईल आता आपल्या समाधान अडकल्या पार्टीचं.
बर. काय गुलाल वगैरे लावून काय भानगड?
काय बाजारात गेलो जरा म्हैस घेतली.
बर बर बर. मला वाटले कुठल्या निवडणुका झाली, कोण आलं.
नाही, निवडणूक नाही काय.
बर बर बर. गुलाल लागलंय आता जिल्हा परिषदेचा गुलाल कुठल्या पक्ष, काय वातावरण आहे?
ते आपणाला काय माहीत नाही बा, आपणाला राजकारणात काय कळत नाही.
बर बर बर.
हो, काय खोटं बोलायचं काय त्यातलं आपणाला काय घेतलं हेच गाव.
कुठलं गाव तुमचं? लक्ष्मी दहिवडीचंच आहे. विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या कामाकडे, विकास कामं कशी आहेत? नागरिक म्हणून तुमचं काय मत आहे?
चांगले ते कामं, चांगले ते काय
व्हायला लागले विकास कामं?
कामं चांगले ते, काय अडचण नाही.
बर. त्यांच्या गटाचे.
कामं चांगले, आपणाला लय त्यातलं काय कळत नाही.
हम्म, हम्म.
मग काय आपण त्या विभागातला नाही.
बर. ओके.
तुमच्या लक्षात आलं?
पण विकास का
काय आपणाला काय सध्या त्याचा नाद नाही.
बर.
काय
हम्म.
त्यामुळे आता आपण काय सांगायचं.
विकास कामं व्हायला लागलेत का?
विकास कुठली काम होती ती असं.
बर. तुम्हाला काय वाटतंय, मूलभूत विकास होतोय का?
मूलभूत विकास तसं काही म्हणता येणार नाही, पण आमदार साहेबांनी ते उपसा सिंचन योजनेचं काम प्रगतीपथावर लक्ष आणि हां, चालू आहे काम, काम चालू आहे.
हम्म. हम्म. त्यात लय बोलबाला आहे. केलंय का म्हणजे मार्गी?
मी काही समर्थक नाही ते भाजपचा, पण काम चालू आहे.
हा. बर.
आणि ह्याचं विजेचं उपकेंद्र तेही काम चालू आहे.
हम्म, हम्म. बर.
त्यामुळे थोडासा कल भाजपकडे वाटतो.
त्याचा कुठतरी एकंदरीत त्याचा पण परिणाम झेडपीला जाणवेल.
इफेक्ट जाणवेल, नक्की जाणवेल, नक्की जाणवेल.
इतरही नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद साधूयात. काय वाटतंय आपल्याला?
चांगलं आहे काम.
कामं चांगली आहेत, व्हायला लागली, विकास व्हायला लागले.
काम चांगलं आहे. फक्त लाईटीच तेवढं बघा, रानातल्या लाईटी काय करतात त्याचं बघा.
बर बर.
हा, रानातल्या लाईटीच नाही, तुम्ही मुलाखत घेऊन काय करताय?
हम्म.
रानात काय अडचणी ते कोणी बघितली त्याच्या काय?
बर बर. हा पण मुद्दा.
ते लाईटीच पहिला करा, मग काय असेल ते बघू.
बर बर.
मोहन बनसोडे.
बनसोड साहेब, काय वार आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणुका लागलेत, कुठलं गट?
वारं चांगलं आहे सध्याला.
गट म्हणजे तसं काय अजून इकडे कळलेलं नाही.
हम्म.
गट कुठला उमेदवार आहे किंवा अजून इथं उमेदवार.
हम्म. भारतीय जनता पार्टीकडून करुणा शिवशरण हे नाव जिल्हा परिषदेसाठी अंतिम झालेलं आहे.
हां हां. हां हां.
पंचायत समितीचे उमेदवार देखील डिक्लेअर होतील.
बरं बरं.
कशा पद्धतीचं वातावरण असेल?
चांगलं वातावरण आहे BJPला सध्याला इकडं.
कशामुळं?
आमदारचं काम पण चांगलं आहे.
हम्म.
वरून जर विचार केला तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याच्यामुळं BJPलाच.
हम्म. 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 हां. हां. बरं, स्थानिक आमदार समाधान आवताडे आहेत.
हां हां.
मूलभूत विकास होतोय असं वाटतंय का?
हो, चांगला विकास आहे.
पाणी प्रश्न वगैरे मुद्दा चर्चेत असतोय कायम.
हो, व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे. हो, चांगला मुद्दा त्यांनी, चांगला चांगला मुद्दा आहे.
या सगळ्या गोष्टीमुळे कुठेतरी भाजपाला पोषक वातावरण आहे असं वाटतंय का?
हो, 100%. तरुण पिढी तर 100% भाजपाला पूर्ण सहमत आहे.
हम्म.
हं.
म्हणजे महानगरपालिकेला आता कसं वातावरण होतंय तसं मंगळवेढ्यातील चारही म्हणजे भाजपाला आहे म्हणायचं.
एक नंबर. हां हां. हो, चांगलं वातावरण BJPसाठी योग्य वातावरण आहे. BJP आता योग्यच पक्ष आहे ना. हं.
सुनील सोनवले.
इथलंच आहो.
हा, लक्ष्मीदहिवडी.
बर, जिल्हा परिषद पंचायत समिती लागलीत, काय वातावरण आहे?
बर.
कुठल्या पक्षाला जास्त?
भाजप.
का हो, कशामुळं?
भाजप विकास झाला आहे ना. पाण्याचा प्रश्न सोडला समाधान.
आमदारांची विकास कामं आहे ती म्हणायचं, त्याचा फायदा होईल का पक्षाला आणि उमेदवारांना?
आहेत आहेत. होय हो, हां, होणार की. होय.
बर. करुणा शिवशरण हे नाव अंतिम झालंय भाजपातर्फे.
हां हां, बर.
रिस्पॉन्स कसं भेटेल का?
भेटेल भेटेल.
बर, वातावरण चांगलं आहे म्हणायचं.
वातावरण चांगलं आहे.
या ठिकाणी वरिष्ठ नागरिक देखील आहेत, त्यांच्याशी संवाद साधूयात. नमस्कार, कुठं इथलं गाव आहे? कुठलं गाव?
लक्ष्मीदहिवडी.
बर, आमदारांची कामं कशी आहेत ते?
आमदाराचे काम या गावात 10 रस्त्यापैकी 9 रस्ते एका वर्षात केल्याचं.
बर,
तर हिराया देवळाला मंडपाला दिलं, चावडी बांधली, पुन्हा हे मस्कोबाला दिलं. आणि आता 25 वर्ष गोखते ते नुसतं गप्पा मारते ते, पण आमदारने एका 3 वर्षाचे नळाचं काम चालू केले.
व्हायला लागली ती, विकास व्हायला लागलाय का? विकास कामं व्हायला लागली ती म्हणायचं.
मग काय कुठलं शिल्लकच नाही, सांगेल ते काम चालूच आहे आमदारचं, त्याला काय कमीच नाही.
खर
<laughs> काय बी सांगा मग सुरूच लगे.
विकास कामं व्हायला लागली ती असं या आजोबांचं देखील मत आहे. इतरही काही नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद साधूयात. नेमकं काय परिस्थिती आहे आगामी जिल्हा परिषद
अजून फक्त एक रस्ता राहिलाय तेवढा सावर रस्ता तेवढा केला का नाही गावाला काय सुद्धा कमी नाही. त्याचं काय हे करतो म्हटले ते आमदार
मूलभूत विकास होत आहे असं वाटतंय एकंदरीत. आणि असं असताना एकंदरीत लक्ष्मीदहिवडी जिल्हा परिषद गटातील लक्ष्मीदहिवडी या गावात होतो आणि एकंदरीत विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर भारतीय जनता पार्टीला कुठेतरी पोषक वातावरण असल्याचं नागरिकांच्या बोलण्यातून लक्षात येतंय.
नुसतं गप्पा मारून काम करणारा एवढा बहादूर भेटला.
इतरही काही नागरिक असतील, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. काय नाव आपलं?
श्रीकांत साळे.
बर, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जवळ आलेत, काही दिवसात असणार आहेत.
हो, बरोबर.
काय वातावरण आहे एकंदरीत जिल्हा परिषद?
अजून अर्ज भरले नाहीत, अर्ज भरल्यानंतर समजेल काय वातावरण आहे, काय आहे, उमेदवार कोण आहेत.
कोणत्या पक्षाला पोषक आहे वातावरण?
मी प्रशांत परिचारक गटाचा कार्यकर्ता आहे, ग्रामपंचायत सदस्य गेली 10 वर्ष आहे. मालक जे सांगतील तो उमेदवार आम्ही त्या उमेदवाराला आम्ही मतदान करणार.